शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार, Jeewan Sadhana या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये एक प्रश्न कॉमन असा होता की तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा तुम्ही तुमच्या नात्यातल्या लोकांना पैसे उसने दिलेले आहेत, पण आता मात्र पैसे गरज असताना ते देत नाहीत, ते टाळाटाळ करत आहेत. मग अशा वेळेला आमचे दिलेले पैसे मिळतील का? तर या संदर्भात मी ह्या पूर्वी देखील उपाय व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला होता आणि मेलमधून सुद्धा रिप्लाय दिला होता, तसेच कमेंटमध्ये सुद्धा उत्तर दिलं होतं. आता प्रत्येक कमेंट शोधणं आणि त्याचं दिलेलं उत्तर तिथून शोधून काढणं हे खूप अवघड आहे, म्हणून पुन्हा एकदा हा प्रभावी उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देतो. ज्या लोकांनी हा उपाय केला त्यांना याचा सकारात्मक अनुभव आलेला आहे आणि फार कमी जणांनीच मला सांगितलं, रिप्लाय केला की दादा याचा आम्हाला फरक पडला. आता ज्या कर्जदारांकडे पैसे देण्याची ताकद असेल तो कमीत कमी वेळेमध्ये तुमचे पैसे पूर्ण देईल, पण ज्या कर्जदारांकडे ज्यांनी पैसे उसने घेतले आहेत त्यांच्याकडे जर पैसे देण्याची ताकद नसेल किंवा ते शक्यच नसेल तर मग अशा वेळेला ते पैसे देणार नाहीतच, हे तुम्ही मनामध्ये ठरवूनच हा उपाय करा. हा जो उपाय आहे तो बुधवारी किंवा पौर्णिमा यापैकी कोणत्याही दिवशी सकाळी 11 वाजायच्या आत करा. उपाय करण्यापूर्वी संकल्प करा. उजव्या हातात तुमच्या पाणी घेऊन त्यात अक्षता आणि सुपारी ठेवून संकल्प असा करायचा की हे माता कुळस्वामिनी, हे चित्रगुप्त देवता, मी कर्जाच्या रूपात किंवा उसने म्हणून या व्यक्तीस, त्या व्यक्तीचं नाव तिथं घ्या, या व्यक्तीस अमुक अमुक इतकी रक्कम मी दिली, आता तो ती रक्कम देण्यास टाळाटाळ करत आहे, तरी ती रक्कम मला त्वरित मिळावी यासाठी मी 40 दिवस हा नारळ इथं मी ठेवतोय. या 40 दिवस नारळाचा उपाय मी करत आहे, तरी कृपया माझी हाक तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि मला माझे पैसे परत मिळावेत. मी तुमचा उपकार कधीही विसरणार नाही. मी फूल किंवा फुलाची पाकळी तुमच्या चरणाजवळ तिथं ठेवीन, असा संकल्प करून ते पाणी ताम्हणात सोडायचं. आता तुम्हाला कार्यक्रम काय करायचा ते सांगतो. चौरंग घ्या. चौरंगावर देवाच्या पूजेचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला 1 मीटर लाल नवीन कपडा तिथून विकत घ्यायचा आहे. तो लाल नवा कपडा त्या चौरंगावर अंथरून ठेवा. त्याच्या मधोमध तांदळाच्या राशीवर कलश स्थापन करा.
त्या कलशात पाणी, 5 नागवेली पानं, लाल सुपारी, हळद कुंकू आणि थोडे पंचामृत ठेवायचं. रुपया टाकावा, फुलं टाकावी आणि कलशात चारी बाजूनं गंध त्या कलशाला लावायचा. आता त्या कलशावर छोटी ताटली ठेवा, छोटी प्लेट ठेवा, त्यात थोडे तांदूळ टाकायचे आणि त्यावर तो जो नारळ आहे तो नारळ आडवा ठेवायचा. नारळाची शेंडी कर्जदाराच्या घराच्या दिशेनं ठेवायची. ज्या दिशेला तुमच्या कर्जदाराचं घर असेल त्याच्या दिशेला नारळाची शेंडी ठेवा. प्रथम 1 कप भरून पेला, 1 कप भर पाणी किंवा पेला भरून पाणी एका भांड्यात ठेवून त्यात मूठभर नाग केशर टाकायचं. 5 कडू कारल्याच्या बिया घ्या. त्याच्यानंतर बिब्याच्या तेलाचं 3 थेंब, चिमूटभर पांढरी मोहरी घालून ते पाणी उकळवा. आता हे पाणी अर्ध राहिलं पाहिजे तोपर्यंत ते उकळवायचं. त्याच्यानंतर थंड करायचं. एक नारळ घेऊन त्याची शेंडी सर्व बाजूने त्या पाण्यानं भिजवायची, त्या थंड झालेल्या पाण्याने भिजवायची आणि एक नवीन बाजारातून आणलेला चाकू घ्यायचा आणि त्याच्या पात्यावर पैसे घेतलेल्या व्यक्तीचे पूर्ण नाव लाल शाईनं लिहा. आता तो चाकू त्या नारळाच्या शेंडीत पूर्ण जाईल असा खुपसून ठेवायचा. तो नारळ दोन्ही हातात घेऊन म्हणजे शेंडी देवाकडं करून ओम नमो चित्रगुप्ताय नमो नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. हा मंत्र 108 वेळा पूर्णपणे म्हणून झाल्यानंतर तो नारळ कलशावर आडवा ठेवा. नारळाची शेंडी कर्जदाराचं घर जिकडे असेल तिकडच्या साईडला ठेवावी. रोज 40 दिवस खंड पडून न देता हा कार्यक्रम जो आहे तो करायचा. रोज 40 दिवस नारळ हातात घेऊन हा मंत्र 108 वेळा जप करायचा आणि तो नारळ परत त्या कलशावर ठेवायचा. 40 दिवसात कर्जदाराकडून जर पैसे आले नाहीत तर तो कलश विसर्जन करून परत नवीन कलश स्थापन करा, पण नारळ तोच ठेवा. 8 दिवसाच्या आत जर पूर्तता झाली तरी तो कलश 40 दिवसांनी विसर्जन करायचा. आणि हे करूनही जर झालं नाही तर तुमच्या ग्रामदेवतेला कौल लावूनच पुढचा कार्यभाग ठरवावा लागेल असं मनात निश्चित करायचं. 40 दिवस कोणत्याही प्रकारची अडचण मध्ये येता कामा नये. घरातली अडचण पाळूनच हा कार्यक्रम करावा. जर कोणाला शंका असतील किंवा कोणाला काही कळालं नसेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून पुन्हा पाहावा, म्हणजे तुमच्या सगळ्या शंका दूर होऊन जातील.
हा उपाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.